Chhtrapati Sambhajinagar शहरात आज imtiyaz jaleel यांच्या विरोधात dr. babasaheb ambedkar अन्याय अत्याचार विरोधी कृती समितीच्या वतीनं मोर्चा काढला जातोय. जलील यांनी एका विशिष्ट समाजाबद्दल चुकीचा शब्द वापरला असल्याचा आरोप मोर्चेकऱ्यांकडून होतोय. याच प्रकरणात imtiyaz jaleel यांच्या विरोधात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे. मात्र त्यांना अटक करावी या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात येतोय. शहरातील क्रांती चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली आणि bhadkal gate परिसरात या मोर्चाचा समारोप होईल. sambhajinagarमधील मोर्चा संदर्भात माजी खासदार imtiyaz jaleel यांची बाजूही जाणून घेतली आम्ही. ABP माझानं आमचे प्रतिनिधी krishna kende यांनी जलील यांच्याशी संवाद साधला.
आपल्यासोबत imtiyaz jaleel आहेत. काय प्रतिक्रिया आहे तुमची या मोर्चाबद्दलची? पहिली
पैसे देऊन आणलेले आहे सगळं. माझा एकच प्रश्न आहे की मी जे sanjay shirsat साहेबांच्या बाबतीत जे जे पुरावे दिलेले आहे त्याच्या बाबतीत त्यांनी उत्तर द्यावं. त्यांच्याकडे उत्तर काहीच नाही आहे. तुम्ही काय म्हटले की इम्तियाज जलीलने पत्रकार परिषदेमध्ये लोकांची भावना दुखावणाऱ्या शब्दाचा वापर केला. krishna kende साहेब, मी भावना दुखावणारा वापर केला नाही. हे सरकारी दस्तावेज आहे maharashtra सरकारचं. भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजितदादाची NCP, हे maharashtra सरकार याच्यावर लिहिलेलं आहे. मी फक्त वाचण्याचं काम केलेलं आहे आणि याच डॉक्युमेंट आहे ज्यावर sanjay shirsat साहेबांच्या मुलांनी गोरगरीब SC समाजाची जागा आपल्या मुलांच्या नावावर करून घेतली. तहसीलदाराला आणि कलेक्टरवर दबाव टाकून कशा करण्यात आली. आता या डॉक्युमेंटवर जे लिहिलेलं आहे याच्या बाबतीत कोणीही विचारायला तयार नाही आहे. त्यांची भावना फक्त इम्तियाज जलीलने का म्हटलेलं आहे, त्यांनी हे वाचायला पाहिजे नको होतं. अरे मोर्चा काढायचंच होतं तर सरकारचा विरोध काढा ना. पण आता लोकांना सगळ्यांना कळतं की हे जे सगळं चाललेलं आहे कोण पैसे देत आहेत. हा, सर्व
कोण देत आहे?
न्यूजपेपर्समध्ये पूर्ण पानाचं ॲडव्हर्टाइजमेंट 2 दिवस आज पण दिलेले आहे. सर्व शहरामध्ये इतकं सारे मोठे होर्डिंग्स, आज कमीत कमी मला असं वाटतं की 150-200 बसेस आणि मोठ्या गाड्या लावण्यात आलेल्या आहे. SC समाज इतका पैसेवाला नाही आहे, गोरगरीब समाज आहे, कष्ट करणारा समाज आहे. मग हे पैसे कोण देत आहे?
कोण देत आहे तुमच्या?
sanjay shirsat पालक मंत्री. आपल्यालाही माहित आहे कोण देत आहे करके उसमें. नाही तर कोणी सांगावं की नाही मी इतका धनवान आहे SC समाजामध्ये, मी हे सगळं आयोजन केलेलं आहे. तुम्ही विचारा ना, मला कशाला तुम्ही विचारतो, तुम्ही लोकांना जाऊन विचारा की कशासाठी आलेले आहे तर तुम्हाला कळेल. तुम्ही विचारा त्यांना की तुम्हाला पैसे देऊन आणलेले आहे का. हो, मी तुम्हाला नाही दिसलं तर मी संध्याकाळी तुम्हाला सगळं देतो ना, व्हिडिओ देतो तुम्हाला सगळं. हो, किती किती पैसे कोणत्या एरियामध्ये कोणता नेता हे करत होता करके. हे मला फक्त हे सांगायचे आहे की तुम्ही आपल्या जे चूक झालेली आहे ते मान्य करा. पण तुम्ही असा दबाव टाकणार असेल आणि तुम्हाला वाटत असेल की अरे बाप इतका मोर्चा आम्ही मोठा आणलेला आहे आणि आता imtiyaz jaleel घाबरलेला आहे. imtiyaz jaleel ना घाबरणार, ना डरणार, ना झुकणार, ना विकणार.
हे होते imtiyaz jaleel आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आज जो मोर्चा निघाला आहे त्याच्या पाठीमागे पालकमंत्री sanjay shirsat हे आहेत आणि असं असलं तरी मी झुकणार नाही, माझी मोहीम चालूच ठेवणार. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी krishna kende, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.